मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर सकाळचे वाजले आहे 6:15. तर काय चाललंय? मस्त सकाळचं वातावरण आहे छान. आले कामावरती, 6:15 वाजलेत. चला एक व्हिडिओ काढावा सकाळचा. सकाळी सकाळी लय भारी वाटतं, थंड असं वातावरण असतंय. काही एवढी थंडी नाही आहे, रात्रीपासून जरा कमी. मध्ये 2-3 दिवस लय थंडी होती. आता सकाळी पण आता थोडीशी कमी आहे, एवढी नाही आहे. तर चला आले जवळ, आता एंट्री वगैरे करते. एंट्री वगैरे झाली आता. लिफ्टचं बटन दाबलं, आली लिफ्ट. आले खाली, आले 5 माळ्यावर आता. 6:15 वाजले. बसमधून उतरल्यावर इथं 5 मिनिटं लागते यायला. केस पांढरे झाले, मेहंदी लावायची. बऱ्याच दिवस झालं मेहंदी नाही लावली, काही नाही. तब्येत बरी नाही, काही नाही. पुढं मेहंदी लावता आला, पुढं काय करता आला. चला करते आता.
Level 5. Doors opening.
आले. चला घेते काम करून, नंतर बोलते नंतर. आले घरी आणि बसले घरी इथं मी येऊन काय घरामध्ये. आणि घरात चाललंय काम बाथरूमचं. बाथरूम लिकेज झालंय, तर ते लोक आलेत काम करायला. आणि आत्तापर्यंत जेवण वगैरे काय केलं नाही. आता बनवून ठेवलं होतं सकाळी त्याच्यासाठी. आज येणार होते ते कामाला, तर आता कधी होते ते सांगता येत नाही. बाकीचं सगळं काम तसंच राहिलेलं आहे माझं, फक्त आता जेवण बनवून घेते. बघू आता कधी होते. आता बसले मी इकडं. इकडं शिडी बाहेर जायला, दरवाजा आहे, दरवाजा खाली जायचा. इथं राहते वरती माळ्यावर. हे बघा सगळा पसारा पसारा पडलाय. लोक आतमध्ये काम करतात इकडं. बाथरूम वगैरे काढलं सगळं बाहेर. गोनी पे उधर रखो, गोनी पे.
उधर.
उधर किधर रखेंगे, इधर ही रखो ना गोनी पे. आए.
मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर सकाळचे वाजले आहे 6:15. तर काय चाललंय? मस्त सकाळचं वातावरण आहे छान. आले कामावरती, 6:15 वाजलेत. चला एक व्हिडिओ काढावा सकाळचा. सकाळी सकाळी लय भारी वाटतं, थंड असं वातावरण असतंय. काही एवढी थंडी नाही आहे, रात्रीपासून जरा कमी. मध्ये 2-3 दिवस लय थंडी होती. आता सकाळी पण आता थोडीशी कमी आहे, एवढी नाही आहे. तर चला आले जवळ, आता एंट्री वगैरे करते. एंट्री वगैरे झाली आता, लिफ्टचं बटन दाबलं, आली लिफ्ट. आले लिफ्टमध्ये, आले 5 माळ्यावर. आता
Doors closing.
6:15 वाजले. बसमधून उतरल्यावर इथं 5 मिनटं लागते यायला. केस पांढरे झाले, मेहंदी लावायची. बऱ्याच दिवस झाला मेहंदी नाही लावली, काही नाही. तब्येत बरी नाही, काही नाही. कुठं मेहंदी लावून यावं ना, कुठं काय करता. चला करते
Level 5. Doors opening.
आले. चला घेते काम करून, आता बोलते नंतर. आले घरी आणि बसले घरी इथं मी येऊन काय घरामध्ये. आणि घरात चाललंय काम बाथरूमचं. बाथरूम लिकेज झालंय, तर ते लोक आलेत काम करायला. आणि आतापर्यंत जेवण वगैरे काही केलं नाही. आता बनवून ठेवलं होतं सकाळी, त्याच्यासाठी आज येणार होते ते कामाला. तर आता कधी होते ते सांगता येत नाही. बाकीचं सगळं काम तसंच राहिलेलं आहे माझं, फक्त आता जेवण बनवून घेते. बघू आता कधी होतंय. आता बसले मी इकडं, इकडं शिडी बाहेर जायला दरवाजा आहे, दरवाजा खाली जायचा. इथं राहते वरती माळ्यावर. हे बघा सगळा पसारा पसारा पडलाय. लोक आतमध्ये काम करतात इकडं. बाथरूम वगैरे काढलं सगळं बाहेर. गोनी पे उधर रखो, गोनी पे. उधर किधर रखेंगे, इधर ही रखो ना गोनी पे. आए फ्रिज के काम करतात.
सगळ्यांना शुभ सकाळ. तर आले कामावरती मी आणि काल काय व्हिडिओ टाकला नाही. काल का जरा काम होतं आणि त्याच्यामुळे काही वेळच नाही भेटला. घरात आपलं जरा थोडंसं काम चालू होतं, त्याच्यामुळे मग वेळ नाही भेटला. घरी लवकर गेलते काल आणि तर म्हटलं चला आज सकाळी सकाळी एक व्हिडिओ काढावा. तर आले आता 6 वाजलेत, लवकर घरातून निघाले होते 5:30लाच. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी. तर आले आता कामावर आणि बसची काय वाट बघत बसले नाही, मी आले रिक्षाने. तर म्हटलं चला सकाळी सकाळी आता लवकर काम केलेलं बरं. आणि काल एक काम भेटलं, त्याच्यामुळे म्हटलं आज लवकर जावं, त्याच्यामुळे मग आले लवकर मी. तर चला आता घेते काम करून, बोलते नंतर. एक काम झालं आता माझं. आता मी आले वरती 45 माळ्यावर आले आता. आता तिथं काम करते, आपलं जेवण बनवायचं. तर आता वाजले 6:30 आणि बाहेर अजून अंधारच आहे किती बघा. तर लय लवकर मला कामावर यावं लागतं. 5:30ला निघले होते मी कामावर. आता हे ते झालं अर्ध्या तासामध्ये. आता इथं एक सव्वा तास लागेल. इथं जायचं आहे आता. तर एक सव्वा तास दीड तास तर आता इथं लागणारच आहे मला. 8 तर वाजणारच आहेत. आता वाजलेत 6:30. तर बाहेर अजून अंधारच आहे. 6:30 वाजलेत बघा. दिसतंय का तुम्हाला? हे बघा, अजून अंधार आहे सगळा. 6:30 वाजले तरी अंधार आहे अजून किती. एवढं लवकर यावं लागतंय कामाला. जाते आता, घेते काम करून. केस धुतले तर वल्लेच आहेत असं बघा. इथं जायचं आहे आता. चला मग ठेवते, बोलते आता नंतर. माझं काम झालेलं आहे आत्ता आणि आता येतोय पाऊस बघा. पावसाचं वातावरण झालं एकदम आणि आता थंडीच्या दिवसात पाऊस येतोय बघा. एक मस्त वातावरण सकाळचं छान असं पाऊस येतोय आता बघा. वातावरण मस्तपैकी छान असा पाऊस येतोय सकाळी सकाळी. आज थंडीच्या दिवसात पाऊस येतोय मस्त. बघा चांगलं वातावरण झालंय, छान पाऊस येतोय हे बघा. तर मस्तपैकी जरा बसले आता इथं मी. दोन कामं करून आले. मेहंदी लावायची आता, वाईट केस झाले थोडेसे, घरी गेल्यावर लावेन आता मेहंदी. छान असं वातावरण झालंय पावसाचं मस्तपैकी, येतोय पाऊस. तर बसले आता इथं गार्डनमध्ये. आता जायचं आहे 8 वाजता. तर म्हटलं बसावं आता 10-15 मिनटं जरा. 7:45ला जाईल आता कामावर. आणि छान वातावरण झालंय पावसाचं. तुमच्याकडे आहे का पाऊस? तर नक्की सांगा. आमच्याकडे येतो इकडे मुंबईला पाऊस. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की.